अखिल सभागृह गणेशपूर येथे शिक्षक पुरस्कार समारंभ पार पडला. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. भंडारा शहरानजीकच्या अखिल सभागृह गणेशपूर येथे शिक्षक दिनानिमित्त दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हा शिक्षक पुरस्कार आणि सत्कार समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे उपस्थित होते. यावेळी भंडारा जिल्ह्यातील नाविन्यपूर्ण शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, शिक्षण आणि आरोग्य सभापती जिल्हा परिषद भंडारा रमेश पारधी, जिल्हा परिषद भंडाराचे सभापती मदन रामटेके, स्वातीताई वाघाये, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी महासचिव धनंजय तिरपुडे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा विवेक बोंद्रे, जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर, नामदेव वरठे, पूजा शहारे, शीतल राऊत, विद्या कुमरे, सरिता कापसे, अनिता भुरे, डॉक्टर मनीषा निंबार्ते, सुरमिला पटले, देवेंद्र इल्मे, एकनाथ पेंडर, रजनीश बनसोड, गणेश निरगुडे, जिल्हा परिषद भंडाराचे शिक्षणाधिकारी प्राथमिक रवींद्र सोनटक्के, शिक्षणाधिकारी माध्यमिक रवींद्र सलामे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था भंडाराच्या प्राचार्य रत्नप्रभा भालेराव तसेच शिक्षक, पालक, जिल्हा परिषद कर्मचारी उपस्थित होते.